नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता अशी खूप छान अशी शेपूची भाजी झालेली आहे. तर आता ही भाजी कशी करायची आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी एक जोडी शेपूची भाजी घेतलेली आहे. बघू शकता अशी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. असे बुडाकडचा भाग काढून टाकायचा आहे आणि खराब खराब पानं काढून टाकायची आहे आणि जुळून घ्यायची आहे, अशी निवडून घ्यायची आहे आणि जुळून मग ती कापून घ्यायची आहे. बारीक कापायची आहे शेपूची भाजी. अशी हिरवीगार अशी शेपूची भाजी आहे, ताजी ताजी, खूप छान लागते मुगाची डाळ टाकून. आता ही भाजी आणि आपण स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि मग कापून घ्यायची अशी बारीक. बघू शकता अशा पद्धतीने बारीक कापलेली आहे मी विळीने, अशी एकदम बारीक कापायची आहे. अशी ताजी ताजी भाजी घ्यायची आहे. आता ही कापलेली भाजी ना आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि निथळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. आता इकडे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. तिथे मी 2 वरगळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगले तापू द्यायचे आहे. तेल तापले की त्यामध्ये टाकायचे 1 चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलू द्यायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण जी भाजी निथळण्यासाठी ठेवली होती ना ती टाकून द्यायची आहे. सर्व कापलेली भाजी ना कढईमध्ये टाकून द्यायची आणि उलटणीच्या साहाय्याने ना अशी परतू परतू घ्यायची आहे. परतल्यानंतर आपण त्यामध्ये आपल्याकडे मुगाची डाळ असते ना वरणासाठी, ती डाळ घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये टाकून द्यायची आहे. डाळ टाकून दिल्यानंतर परत एकदा उलटणीच्या साहाय्याने हलवून घ्यायचे. चांगली परतू परतू घ्यायची आहे उलटणीच्या साहाय्याने. त्या भाजीला आपोआप पाणी सुटलं जातं, पाणी टाकायची काही जास्त गरज नाही आहे. बघू शकता असं पाणी आपोआप पाणी सुटलेलं आहे भाजीला. चांगली परातल्यानंतर आहे ना मग त्यामध्ये आपण आहे ना चांगली भाजी परातल्यानंतर आहे ना पण त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे 15 ते 20 मिनिटासाठी कमी गॅसवर.
तोपर्यंत आपण आहे ना मसाला काढून घेऊया, वाटण काढून घेऊया. इथे मी आता आमची ते 7 ते 8 माणसांचा स्वयंपाक असतो. तुमच्या तिखटानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. इथे मी 10-15 मिरच्या घेतलेल्या आहे, तिखट मिरच्या आहे आणि 1 ते 1.5 कांडी लसूण सोलून घेतलेला आहे. याचं असं बारीकसर वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता असं वाटण करून घेणार आहेत मी आता. इथे आपली भाजी देखील आता शिजत आलेली आहे ना, झाकण काढून घेतलेलं आहे मी आणि परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटण केलेलं होतं ना मिरचीचं ते यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि परत एकदा सगळीकडे मिरची एकजीव होईल भाजीमध्ये अशा पद्धतीने परतून घ्यायची भाजी. उलटणीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. आणि 2 चमचे ते शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे सगळं. आणि 2 ते 3 मिनिटासाठी असंच कमी गॅसवर ठेवून द्यायची आहे. चांगली परतून घ्यायची भाजी आपल्या शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकल्यानंतर. आणि 2-3 मिनिटासाठी असंच कमी गॅसवर ठेवून द्यायची आहे. खूप छान होते अशा पद्धतीने जर भाजी केली ना, मुलं डब्याला देखील आवडीने नेतील. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही ना ते देखील आवडीने खातील. तर अशा पद्धतीने शेपूची भाजी मुलांच्या डब्यासाठी नक्की करून बघा. लहान मुलांना आवडत नसेल तर ते देखील आवडीने खातील. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.